कुठे जाऊ नका.
का होईन तारानो राणी, का होईन तारानो राणी,
का होईन तारानो राणी, का होईन तारानो राणी.
पुसा संतासी जावनी, पुसा संतासी जावनी, का होईन तारानो राणी,
थोर संतांचा महिमा, पुसा संतासी जावनी, पुसा संतासी जावनी, थोर संतांचा महिमा, थोर संतांचा महिमा, महिमा.
आला बहुतांच्या कामा, एक दोन जणांच्या नाही, जे जे जन्माला मनुष्य मात्र म्हणून आले, ज्यांनी मानवता धर्म स्वीकारला, ज्यांनी साधुता अंगीकारली, त्यांच्या सगळ्यांच्या कामाला आला. इकडे तिकडे ते फिरले नाही. ज्ञानोबाराय म्हणतात मला बी फिरता येत होतं, सूक्ष्म रूप धारण करून मी जगभर फिरलो, पण मात्र सूक्ष्म रूप धारण केल्यानंतरचा आनंद मला आला नाही. आणि मग माझ्या टाळक्यात आलं की मला इकडे तिकडे फिरून काही गरज पडणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आडवावा. देवाला अडवायचं असेल, अनंताला अडवायचं असेल तर एके ठिकाणी बसावं लागेल, नाही का? बट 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 फिरला.
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा.
सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण,
सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण.
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास
सुखे येतो घरा नारायण, नारायण सुखाने घरी येतो. पण लक्षात ठेवा, सासू बी कीर्तनले, सून बी कीर्तनले, नातू बी कीर्तनले, नात बी कीर्तनले, आंडोर बी कीर्तनले, हो बी कीर्तनले, बटाजन ते उन्हात. पण सासूल वाटणं सूनने दूध झाक का नाही? आता चित कुठे का कीर्तन ना? हा, जसं चित दूध मागू शिगे तसं तुम्ही वन मा जर घ्यात ना आणि तटे जर यादी गे म्हणजे किल्ली कधी ठेवाय गे? काय किल्ली ते वन मा जाईल फायदा ना नाही ना. न लगती सायास, कुठेच जाऊ नका, पण साधूकडे जा, साधूकडून रीत शिका. त्यांनी जो मार्ग अवलोकन केला त्या मार्गाचा आम्ही अवलोकन करा, नाही ते गंजच येत. मग ते बांडीवर याला इकत लेणार, बांडीवर याला इकत भेटी का भेटी, पण लिहिराय ना याला इकत लिहिराय बांडीवर, बांडीवर याला इकत भेटत नाही. साधू महात्मे म्हणतात अशाने होणार नाही, अगोदर मी कोण आहे करावा विचार, मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. ज्ञानोबरायांसारखे द्रष्टा महापुरुष म्हणतात अगोदर स्वतःला ओळखावं लागेल, मी कोण आहे याचा विचार समजावा लागेल, आणि मग निवांत कुठेही फिरले तरी तिथे देव दिसल्या वाचून भेटणार, दिसल्या वाचून राहणार नाही. कारण संतांचा जो उपक्रम आहे तो एक आझादवाद आहे, आणि आझादवादी महात्म्यांना कोणी आड जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? कारण त्यांनी स्वतः ती वस्तू जाणलेली आहे आणि जाणल्यानंतर मग मनाला धडा दिलेला आहे. जाणूनी नेनते करी माझ्या मना, तुमच्या प्रेम खुना देऊन या देवा, तुमची प्रेम खून मला प्राप्त झाली. आणि ज्या वेळेला प्रेम खून प्राप्त होते मग मात्र मनाला काही चिंता राहत नाही, भ्रांती राहत नाही. पण तुम्ही आपण संसारी जीव भ्रांतीत जीवन जगतो, भ्रांतीतून बाहेर निघण्याचा कधी प्रयत्न करीत नाही. पण संत महात्मे म्हणतात, ज्ञानोबराय म्हणतात, मी माझ्या गुरूंकडे गेलो, सकाळी चहा ठेवली होती म्हणे, चहा चहानी बोगनी तशीच ठेवून तशी तशी म्हणजे उष्टी तशी म्हणजे उघडे नाही, खाई पी मग ठेवत होतो कशी उष्टी.
गोष्टी
आणि मग वा नंतर क्लिक होईना माय हो मुंग्या होई जाते. काय होती तशीच ठेलमुळे होती का पाणी टाकेलमुळे? तशीच ठेलमुळे पाणी टाकाय ना नाही. तसं आमना मावे भ्रांतीच बरेल. कवय कोणती मुंगी कतईन लटकी, कवय कोणती मुंगी कतईन लटकी. पण साधू महात्मे म्हणतात मी माझ्या गुरूंकडे गेलो, या पातेल्यामध्ये पाहिलं, सगळं धुवून टाकलं. काय केलं? हा आतून धुतलं आतून. आणि मग काय केलं? मग माझ्या सद्गुरूंनी मला भ्रांतीतून बाहेर काढलं. भ्रांतीपासून हिरतले, गुरु वाक्य मन धुतले आणि आत्मस्वरूपी घातले हारोनिया. अशा भ्रांतीतून मला काढलं आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित केलं. आणि ज्या वेळेला जीव आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थित होतो तिथून त्याचा खरा परमार्थ सुरू होतो. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
पण गोष्ट अशी झाली, एक जणले म्हणतो भाऊ सुरत देखील तुम्ही? म्हणे महाराज देखील, पण म्हणतो मला अहो पत्तावर उतर नाही, विके सोसायटी दोनशे अकरा नंबर. म्हणे महाराज आपण देखील पर्वत पाट्या लोंग लई घ्या माले कोटलो. म्हणतं का भाऊ ना नाही का? म्हणे नाही, पहिले आठे पूल नाही होता, पूल तो फाटक लागे. म्हणतो भाऊ फाटक लागस ना रेल्वे ना, त्यांना पहिले सांगेले म्हणतं. म्हणे फाटक ते पुढे लागस सारा दरवाजा जागी फाटक लागस तर ते काय सांग राहिल तो सुरत देखेले आणि उतार कुठे?
नाही. हा दाखल सारा
खरं देखेले का मग त्यांनी? असा अपुरी पुंजी नाशेत आमनासारखा हा आधा हकीम हा तेच देव देखेल नाही, ते नाही लोकेशले बी ब्रह्मा टाकत.
आधा हकीम जान जान अमृताची गोळी पुढीला सांगशी, अमृताची गोळी पुढीला सांगशी, आपण उपवासी मरोनिया, आपण उपवासी मरोनिया.
अमृताची गोळी पुढीला सांगते, अमृताची गोळी पुढीला सांगते,
आपण उपवासी आपण उपवासी म्हणूनिया.
हा मी बी बिंडोक येतस दाजीवा. जनकर्मा लढाय चालतीस त्याला पुढारी म्हणतात. आहे ना, जनकर्मा लढाय चालतीस त्याला पुढारी म्हणतं. ये ज्यात बापूजी आपली मोड आले. अरे रात दिन उपाधी माहित हो, बायको कोसस न्यारी, भाऊजाई कोसस न्यारी, स्वतःले स्वतः कोसस न्यारा, आणि तुम्ही काय लढाई मोडीर तो बिंडोक. त्यांनीच लढाई मिटेल नाही, त्यांनीच देव देखेल नाही, तो तुमले काय देव खाडी. अरे साधू महात्मे म्हणतात रोकडा देव हे रोकडा, पण सज्जन पुरुषाच्या ठिकाणी भेटेल. बहीण आठ सांगणारा दुर्जन शेतच, टोपला न टोपला उदार त्याच ना डोकावर. इतकी दुर्जनता, इतकी दुर्जनता सज्जनता शिकवतील कुठून? त्यांच्याकडे सज्जनता नाही. पण साधू महात्मे म्हणतात देव रोकडा सज्जनी. कुठे देव? हा पहिले काय बनणं पडी मग? सज्जन. आम्ही सदाचार त्या बांधवर ठेवून, सदाचार बांधवर ठेवून आणि मारणी दिरायनो दुराचारनं काही फायदा होईल? फायदा होणार नाही. म्हणून साधू महात्मे म्हणतात निका जो असेल त्याच्याकडे जा. भगवंतांनी अर्जुनाला देवाचं स्वरूप सांगताना सांगितलं, अरे पांडवांमधला अर्जुन मी आहे. कोण आहे? पांडवांमधला अर्जुन मी आहे. अर्जुनाची भुरळ उतरून गेली. म्हणे देवा पांडवातला अर्जुन तुम्ही आहात, मग मी कोण आहे? म्हणे भाऊ त्यांकरता काय करणं पडी? तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिनः.
परिप्रश्ने सेवया ज्ञानिनां तत्त्वदर्शी
ते तत्वदर्शी संत आहेत, ते तुला त्या ज्ञानाचा विचार सांगतील आणि विचार सांगितल्यावर तुला कळेल कृष्ण आणि अर्जुन वेगळा.
नाही.
हा पण आमना विचार बी दाबावर बांधी दिनात आम्ही त्या सानान जागी असा उपटा काय करशात? साधू महात्मे इतका आटोकाट प्रयत्न करतात. ज्याप्रमाणे आई आपल्या बाळाला भरते चारवते, तो बाळ वगडून देतो, तोंड मेन काडी टाकस, पण माया खूप उचलच नाही, ढुसकलच त्या तोंड मा. संत महात्मे तसं ढुसकलून ढुसकलून सांगतात, ए येडाना बाजार मा नको फिरा म्हणे, हुशार व्हा, हुशार हुशार होऊन बाजार करा. साधू संतांनी सांगितलेला विचार समजा. देव सदा जवळी असे, या लागी जन कैसे पिशे, पाहो जाती देशो देशे, ज्याशी समजे तो गदगदा हसे, येरती थोबाड वाशे.
हा संतांचा उपक्रम आहे बाबांनो. संत महात्मे सांगतात, आधी देव आपुलासा करा, मग संसार तुमचा होईल बरा. संसार कस काय ठिकाणा कस काय लागी बरं? देवच आपलासा करेल नाही, संसार ठिकाणावर कस काय लागी? पण संत महात्मे सांगतात, अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही टाइम गेलेला नाही. कोणाचे पाच गेले असतील, कोणाचे पंचवीस गेले असतील, कोणाचे पन्नास गेले असतील, आणि पन्नाशीच्या नंतर बी जर का जागे झाले नाही तर मग मात्र पुढे यमाच्या फौजा. हा
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा। प्राण कुठवर भोगीसी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा।
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा। प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा।
पुढे आहेत यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा।
पुढे आहेत यमाच्या फौजा,
पुढे आहे यमाच्या फौजा।
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा। प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा।
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा। प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा। फौजा फौजा।
हो, यमाच्या फौजेच्या तात तावडीत न जाता जर जीवन जगायचं असेल तर संतांचा उपक्रम समजा. संत महात्मे तुम्हा आपल्याला विनंती करतात, लागोनी या पाया विनवितो तुम्हा, करे टाळी बोला मुखी नाम. मुखात नामाचा विचार असला पाहिजे. साधू संत तर म्हणतात, आमच्या सर्व इंद्रियांना वळण पडलं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, आई का रे कान माझ्या विठोबाचे गुण. सगळ्या इंद्रियांना वळण पाडायचं हळू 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 हळू. सकड ही गात्रे झाली भक्तिमय, सगळ्या गात्रांना भक्तिमय बनवायचं. पण उलट पक्षी आहे, आम्ही संसारी जीव इतके लोभी लालसी, आम्हाला लोभही सुटत नाही, लालचही सुटत नाही, आणि कुठे जावं, कुठे बसावं, कुठे उठावं हेही कळत नाही. पण ज्या वेळेला शेवट येतो त्या वेळेला मात्र माणसाला कळतं.
की पुढचा श्वास कसा जाईल. इतपत आल्यानंतर अभ्यासाचा शिक्कामोर्तब नसलेला जीव अधोगतीला जातो. म्हणून त्यांना सांगावं लागतं, प्राण्या कुठवर बोजीशी मौजा, पुढे आहेत यमाच्या फौजा. यम फौजांकडे दया नाही, प्रेम नाही, थोडीफार विनंती ऐकून घ्यायला ते तयार नाहीत. कारण त्यांच्याकडे एकच साधन आहे. ते म्हणतात, ते मारतात बी, जोडतात बी, तोडतात बी, आणि इतके असतात की एकेका पावलावर एक एक राहतो.
यमाचे यमदंड बैसतील माथा, यमाचे यमदंड बैसतील माथा, यमाचे यमदंड बैसतील माथा, यमाचे यमदंड बैसतील माथा. तेव्हा तुझ रक्षिता कोण आहे?
हो, त्या तडाख्यातनं कोणी सोडवत नाही. सोडवत असेल तर फक्त एक साधू सोडवतो. कारण साधू वाचून त्यांच्याकडून जी तडाख्याची भीती आहे ती दुसरं कोणी दूर करू शकत नाही. पाठ काय होई हे, कोणले पगारनी घमेंड, कोणले शिक्षणनी घमेंड, कोणले पैसावालानी घमेंड, कोणले चार प्लॉटसनी घमेंड, कोणले डुप्लेक्स बंगलानी घमेंड. हा आमनासारखा डिंगर असले ते कीर्तन सांगतायस त्यांनी घमेंड डिंगर. हा हा यसले वाजानी घमेंड, त्या सांग राहिना मला वाजानी घमेंड. घमेंडीने जाल तर देव आपलासा होणार नाही. सगळं त्यागून जावं लागेल. पाणी आहे ना, पाणी, पाणीले कोणता बी गरमा सोडा तुम्ही, ते जागा करले काय करस. आणि माणूसले कोणता बी गरमा सोडा, कस काय विचारू भाऊ, कस काय विचारू भाऊ. पण पाणी सारखं व्हा ना, पातळ व्हा ना. पातळ झाला की कुठल्याही ठिकाणी तुम्हाला रोखठोक नाही. आणि पातळ झाल्या वाचून भक्ती कळत नाही. पातळ व्हा, पातळ म्हणजे काय, पातळ व्हा म्हणजे काय? नाही नाही चेंदिऱ्या लोलर खाले, तसं नाही, तसं नाही. हा नम्र झाला भूता तिने कोंडिले अनंता.
आमना ताठरपणा ती लवाई रास का लवाई तील खालतून खुरप्या गाई कोरी करती दोन दिन मावर डिरी काढत. तसे आमने डिरेक्ट चालू आहेत, डिरीवर डिरी डिरीवर डिरी. काय फायदा होईल? फायदा होणार नाही. अहंकाराची डिरी टाकल्या वाचून भक्तीचा पातळपणा अंगी येणार नाही. भक्तीचा पातळपणा अंगीकारता यावा तेवढ्यासाठी साधू शिक्षित मात्र तुम्हाला करतात, भक्तीचं शिक्षण देतात. आणि ज्यांचे ज्यांच्याकडून तुम्ही आपण भक्तीचं शिक्षण घेता ते अगोदरच तसे झालेले असतात आणि त्यांच्यासारखं आपल्याला बनवतात. का बनवतात त्यांना माहिती आहे. मुळात हा देह हा पिंड शंभर वर्षासाठी भेटलेला आहे. शंभर वर्षात पन्नास वर्ष झोपेत गाडलेले आहेत, वीस वर्ष बालपणात गाडलेले आहेत, आनंद लुटण्यामध्ये जवानीमध्ये तीस वर्ष गाडून टाकलेले आहेत. पन्नास पन्नास शंभर काय उरणार आमना आत्मा.
क्या किया
क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया।
क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया।
हो, क्या किया क्या किया, लगन हुआ सासरी गया, क्या किया, दारू पिया साले का मार खाया, क्या किया. काय करी काय करी करीन काय करी. कितला का सज्जन व्हायन तो दारू पिना त्याला दोन गाया सालाने खाण्यास पडतेस. कितला का सज्जन व्हायन तो. हा उन्हच आली हे नाही उपास आमनगर मी. म्हणजे काय निश्चित करून घ्यायचं की आपलं इथे काही कामाचं नाही. क्या किया क्या किया, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसी को ही खो दिया. काही बाद ते म्हणतात आपलं काय आता वय थोडी भ-, भजन करानं भक्ती करानं, मग काय तू शिल्पाला खोसतीन तर भजन करशील तू.